हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला सुंदर अशी ट्रिक सांगणार आहे की जी मी नेहमीच्या जे आपलं रुटीन आहे तर त्यामध्ये मी यूज करत असते बघा ब्लाऊज शिवताना. तर कोणती ट्रिक आहे तर ती आपण पहिल्यांदा बघूयात. तर आपण नेहमी कसं करतो, ब्लाऊज डिझाईन करत असताना कपड्याला पहिल्यांदा टाचण्या लावून घेतो. जर कपडा सुळसुळत असेल किंवा डिझाईननुसार आपल्याला अस्तर बसवायचं असेल तर. आणि टाचण्या लावून झाल्यानंतर बघा गळा स्टिच करून झाल्यानंतर तुम्हाला सांगते, जेव्हा आपण गळा स्टिच करून होतो आपला आणि त्यावेळेस आपल्याला पुन्हा एकदा टाचण्या त्या काढायच्या असतात. तर टाचण्या काढल्यानंतर बघा की प्रॉब्लेम येतो की आणखी आपल्याला त्या टाचण्या, जी आपली रिंग असते टाचण्यांची, तर त्यावरती आणखी एकदा त्या टाचण्या व्यवस्थित ठेवायच्या असतात, कारण आपल्याला पुन्हा एकदा त्या टाचण्या यूज करायच्या असतात. आणि शिवणाच्या नादात आपण जर इथे तिथे टाचण्या ठेवल्या तर त्या हरवतात बघा. तर तुम्ही पाहू शकता माझी जी रिंग आहे तर त्याच्या भरपूर टाचण्या अशा गायब झालेल्या आहेत की शिवणाच्या नादात म्या मी त्या इथं तिथं ठेवून टाकलेल्या आहेत. तर इथं तिथं ठेवून टाकल्यापेक्षा आपण जर मशीनवरती ठेवत असू डिझाईन झाल्यानंतर टाचण्या तर त्या हरवतात आणि कचऱ्यामधून जातात बघा, किंवा पायालाही आपल्या लागू शकतात. तर इथं डिझाईन करून झाल्यानंतर बघा आपण अशा पद्धतीनं मशीनच्यामध्ये ठेवून टाकतो टाचण्या, तर ते कापडाचा धक्का वगैरे लागून खाली पडतात आणि हरवून जातात, कचऱ्यातून जातात किंवा आपल्या हातून गायब होतात बघा. कुठेही अडचणीच्या ठिकाणी वगैरे जाऊन पडतात तर त्या आपल्याला मशीनच्या जे बारकावे असतात तर तिथं पण अडकून बसतात. तर आपल्याला यूज करताना टाचण्यांचा खूपच प्रॉब्लेम येतो अशा पद्धतीनं जर आपण डिझाईन करताना जर टाचण्या वापरत असू तर. आणि तुम्ही पाहू शकता इथं माझ्या रिंगमधल्या भरपूर टाचण्या अशाच पद्धतीनं गायब झालेल्या आहेत. तर यावरती मी सुंदर अशी ट्रिक काढलेली आहे बघा. तर ती कोणती, आपले जे जुन्या चिंध्या वगैरे असतात, आपली कात्रणं असतात राहिलेली, तर त्याचा उपयोग करून मी सुंदर अशी ट्रिक काढलेली आहे. तर ती कोणती ट्रिक आहे हे आपण आता बघूया बघा. जर तुम्हाला ट्रिक ही युजफुल वाटली तर नक्की एक लाईक किंवा कमेंट तुम्ही करू शकता. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा मी जे आपले कात्रणं शिल्लक राहिलेले असतात ब्लाऊजची तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे बघा, जेणेकरून आपलं जे काम आहे ते जरा थोडंसं फिनिशिंग यावं यासाठी. तर या कपड्यांचे मी छोटे छोटे तुकडे करून झाल्यानंतर तुम्हाला मी पुढची स्टेप दाखवते. तर यापासून मी अशी एक सुंदर छोटीशीच पण आपल्या उपयोगाला येणारी अशी वस्तू मी बनवणार आहे बघा. आजपर्यंत मी ती वस्तू यूज करत आलेली आहे आणि मला त्याचा खूप असा फायदा झालेला आहे बघा. काम करताना खूप सोपं झालेलं आहे ब्लाऊजचं काम करताना. तर इथं मी आणखी दोन तुकड तुकडे घेतलेले आहेत बघा कपड्याचे, आणि त्याच्यावरती गोल अशी डिझाईन तुम्ही कोणती तुम्हाला कुशन करायचं आहे तर तशी तुम्ही डिझाईन करू शकता. तर मी इथं गोल कुशन करणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चौकोनी किंवा आणखी वेगळ्या आकाराचं कुशन करू शकता. तर छोटीशी आपण उशी इथं करायची आहे.
आणि त्या उशीचा उपयोग तुम्हाला आता कळालेच असेल आपण कशासाठी यूज करणार आहोत. तर मी तुम्हाला त्यानंतर आणखी एक ट्रिक सांगते की फक्त उशी करून थांबायचं नाही आहे, तर आणखी एक सुंदर अशी ट्रिक आहे की जे आपण यूज करायचे आहे, जेणेकरून आपलं काम सोपं जाईल बघा ब्लाऊज शिवताना. तर ही जी उशी आहे तर याला मी साईडनं टीप मारून घेतलेली आहे. तुम्हाला जसा आकार पाहिजे आणि जेवढा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ही उशी तयार करू शकता. आणि मी आता तिरके कट देऊन घेत आहे बघा. त्यानंतर आपण ही उशी जी आहे ती सुलट करून घ्यायची आहे आणि यामध्ये सगळ्या ज्या आपल्या चिंध्या आहेत बारीक बारीक कट केलेल्या तर त्या भरून घ्यायच्या आहेत बघा. तर आता मी इथं तुम्हाला दाखवत आहे, जितकी तुम्हाला जाड किंवा गुबगुबीत पाहिजे असेल तर ते तितकं तुम्ही यामध्ये चिंध्या भरू शकता. खूपच छोटीशी आणि सिंपल अशी वस्तू आहे, पण या वस्तूचा वस्तूचा उपयोग फार चांगला आणि मस्त असा आहे बघा. मी पण ही वस्तू भरपूर दिवसापासून वापरते आहे, म्हणूनच मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे बघा. तर जेव्हापासून मी ही वस्तू वापरत आहे तेव्हापासून माझ्या टाचण्या इथं तिथं गायब झालेल्या नाही आहेत आणि वेळेला आपल्याला मिळतात, आपलं कामही पटकन होतं. आपल्या ज्या टाचण्या आहेत त्या डिझाईन करून झाल्यानंतर आपण काय करतो की पुन्हा एकदा त्या रिंगमध्ये घालण्यात आपले जवळजवळ पाच मिनटं तर निघून जातात, तर तो वेळही आपला वाचतो बघा. तर इथं मी आणखी ते चिंध्या भरून झाल्यानंतर जे कुशन आहे तर त्याचं तोंड बंद करून घेत आहे अशा पद्धतीनं टाके घालून. त्यानंतर शेवटी गाठ मारून मी कुशन बंद करून घेतलेलं आहे. तर कुशनचा उपयोग बघा मी तुम्हाला दाखवते. डायरेक्ट मी आता तुम्हाला लावून दाखवलेला आहे. मशीनवरती अशा पद्धतीनं मी कुशन सेट करून टाकलेलं आहे, चिटकवलेला आहे बघा फेविकॉलनी. तुम्हाला जर चिटकवायचा नसेल तर तुम्ही एका दोऱ्याने किंवा पट्टीने मशीनला बांधूनही ठेवू शकता. तर इथं बघा आपलं जेव्हा डिझाईनचं काम होतं त्यावेळा त्यावेळेस आपण पटकन त्यामध्ये पिना टोचू शकतो आणि पुन्हा लागल्या की पटकन घेऊ शकतो. आपल्या उजव्या हाताला हा मी कुशन ठेवलेला आहे माझ्या, त्यामुळे मला एकदम सोपं जातं. जर तुम्ही मशीनवरती इथं तिथं पिना टाकत असाल तर त्या कापडाच्या धक्क्याने खाली पडतात किंवा एक एकदा मशीनच्या खालीही येऊ शकतात बघा कापडासोबत. तर हीच माझी आजची छोटीशी ट्रिक होती. तर खूपच सुंदर अशी ट्रिक आहे, मी नेहमी यूज करते. तर इथं तुम्ही म माझ्या मशीनचा लुक बघत असाल तर एकदम सोप्या अशा ठिकाणी आणि आपल्याला सोयीचं पडेल अशा ठिकाणी मी हे कुशन लावलेलं आहे. साधं सिंपल मी फेविकॉलनी चिटकवून टाकलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये मोजक्याच म्हणजे चार ते पाच पिना आपल्याला ज्या नेहमी लागत असतात गळ्यासाठी तर तेवढ्याच मी पिना यामध्ये टोचून ठेवलेल्या आहेत. जे क तर इथं बघा, ज्यांच्याकडे साधी मशीन असेल तर त्या मशीनवरती आपल्याला कुठेही खडू ठेवायला किंवा पिना ठेवायला, टेप वगैरे काहीही ठेवायला जागा नसते बघा. पण ज्यांची गारमेंट मशीन असेल तर त्यांच्याकडे छोटासा कप्पा आपल्या जो प्लायवूड असतो किंवा जो सरफेस असतो मशीनला तर तिथं त्यांना छोटासा असं कप्पा दिलेला असतो की ज्यामध्ये त्यांनी छोटं छोटं साहित्य ठेवू शकतात. पण साध्या मशीनला असं आपल्याला काहीच दिलेलं नसतं, फक्त एक ड्रॉवर दिलेला असतो. पण ड्रॉवरमध्ये आपण जर पिना ठेवल्या तर त्या आपल्याला काढून घेताना खूपच अडचण येते बघा. पटकन हातात पिना सापडत नाहीत किंवा पिना घेताना आपल्याला नकळत टोचतातही. तर त्यावरतीच मी ही सुंदर अशी ट्रिक काढ तर चिंध्यापासून टाकाऊ आजची जी मी वस्तू तयार केली तर ती ट्रिक तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.